गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर इथं वर्चस्ववादातून दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी होऊन एकावर खुनी हल्ला करण्यात आलाय आणि त्याला गंभीर जखमी करण्यात आले. यात रोहित कांबळे हा जखमी झालाय, तर सात ते आठ जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर इथं विशाल दंडवते आणि उमेश जाधव यांच्यात काही दिवसांपासून वाद सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद झाला होता. काही नागरिकांनी हा वाद मिटवला असला तरीही कबनूर इथं कबनूर ओढ्याच्या जवळ पुन्हा विशाल दंडवते, उमेश जाधव यांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद सुरू झाला. दोघांमध्ये हाणामारी सुरू झाली. हा वाद होत असतानाच तिथं असलेला रोहित कांबळे हा वाद होत असताना तिथं असलेला रोहित कांबळे हा वाद मिटवण्यासाठी गेला होता. तेव्हा त्याच्यावरच काही युवकांनी हातातल्या कडे आणि धारदार शस्त्रानं वार केले. यामध्ये रोहित कांबळे हा जखमी झालाय. त्याच्यावर सध्या इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याची माहिती रोहित कांबळे याच्या समर्थकांना मिळताच इंदिरा गांधी रुग्णालयाबाहेर एकच मोठी गर्दी झाली होती. सध्या कबनूर परिसरात वर्चस्ववादातून हाणामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे. पोलिसांनी अशा वर्चस्ववाद करणाऱ्या युवकांना जरब बसवावी अशी मागणी होऊ लागली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये कबनूर गावचा उरूस मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी आत्ताच गुंड प्रवृत्तीच्या युवकांवर कारवाई करावी अशी मागणी सध्या जागरूक नागरिकांमधून होऊ लागली आहे. तर रोहित कांबळे याच्यावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी निलेश जाधव, उमेश जाधव, विशाल कुमठे, विकास कुमठे, सोन्या उर्फ सतीश शिंदे सर्व राहणार दत्तनगर गल्ली नंबर सात या सर्वांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तसंच दोन्ही समर्थकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी केली होती.